नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की दोन हजार सहाशे परीक्षार्थ्यांचे परीक्षा शुल्क वर्ग करण्यात आलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी आहे धुळे जिल्हा परिषद पद भरतीबाबत. त्याचबरोबर मित्रांनो बघा, कालही मी तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली होती. अपडेट अशी होती मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषद पद भरतीबाबत की परीक्षार्थ्यांना मित्रांनो एकोणतीस लाखाचे शुल्क या ठिकाणी परत केले गेले आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना शुल्क परत मिळाले नाही त्यांनी फॉर्म भरायचे, त्यानुसार त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा केले जाणार आहे असं त्यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रकारे मित्रांनो, आजच्या अपडेट जिल्हा परिषद पद भरतीबाबत तुम्ही या ठिकाणी बघू शकता, धुळे जिल्हा परिषदेच्या मार्च दोन हजार एकोणीसमध्ये भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि सदर प्रसिद्ध केलेल्या जाहिरात व संपूर्ण भरती प्रक्रिया शासनाने रद्द केली असून जाहिरातीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे परीक्षा शुल्क परत करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता आणि त्यानुसार कार्यालयास मित्रांनो प्राप्त पडताळणी डेटानुसार आतापर्यंत दोन हजार सहाशे पाच परीक्षार्थ्यांचे परीक्षा शुल्क प्र शुल्क परीक्षार्थ्यांचे बँक खातेवर ठिकाणी वर्ग करण्यात आलेले आहेत असं मित्रांनो ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की काही विद्यार्थ्यांना अजूनही परिशुल्क मिळाले नाही आहे, तर त्यांनी काय करायचे, कशा प्रकारे त्यांना परिशुल्क मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे, कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, पुढे तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळेल ती म्हणजे असं की मित्रांनो, अशी जी माहिती ती जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी कार्यकारी अधिकारी बी एस अकलाडे यांनी मित्रांनो एका प्रसिद्धी दिली आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये जिल्हा परिषद पदभरती जाहिरातीनुसार अर्ज केलेल्या उर्वरित पदा विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क परतावा परत करण्यासाठी ही जो वेबसाईट आहे या संकेतस्थळावर मित्रांनो जाऊन विद्यार्थ्यांनी युजर I D, पूर्ण नाव, संपर्क क्रमांक, ईमेल I D, जन्मदिनांक, आधार कार्ड क्रमांक, बँक खाते क्रमांक, I F C I क्रमांक, I F C code त्याला म्हणतात. नंतर मित्रांनो अशी जी काही माहिती ती माहिती आणि ह्या व्यतिरिक्त मित्रांनो बँक खाते असलेले पासबुकची पहिली किंवा रद्द केलेले धनादेश यापैकी एक अपलोड करावे असे आवाहन मित्रांनो उपमुख्य कार्यकारी अधिकारी क्लाडे यांनी या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अजूनही परिशुल्क मिळाले नाही आहे त्यांनी काय करायचे आहे, ही जी तुम्हाला वेबसाईट दिली आहे ह्या वेबसाईट जायचे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं माहिती भरायची आहे आणि तुमची बँक डिटेल भरायची आहे. ते भरल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या अकाउंटवर तुम्हाला तुमचे परिशुल्क परत केले जाणार आहे. अशी मित्रांनो ही प्रोसेस आहे. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना त्यांचे पैसे मिळाले आहे. जर तुम्हाला मिळाले नसेल तर तुम्हाला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. जर तुम्ही फॉर्मही भरला असेल तरीही तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझं नाव आहे, मी फॉर्म भरला आहे, मला अजून माझे परीक्षा शुल्क परत मिळाले नाही आहे. आपण विद्यार्थी मित्रांनो तुमचे परीक्षा शुल्क मिळ परत मिळण्यासाठी संपूर्ण मदत करणार आहोत. म्हणून ज्यांना परीक्षा शुल्क मिळाले असेल त्यांनी लिहून पाठवा कमेंट सेक्शनमध्ये की सर मला परीक्षा शुल्क मिळाले, आणि ज्यांना मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला परीक्षा फी या ठिकाणी मिळाली नाही आहे. कारण मित्रांनो विद्यार्थ्यांनी दोन हजार एकोणीसपासून विद्यार्थी वाट बघताय की परीक्षा शुल्क मिळणार आहे, पण अजूनपर्यंत त्यांना त्यांचे परीक्षा शुल्क परत मिळाले नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुमचे परीक्षा शुल्क परत मिळण्यासाठी आपण पुरेपूर मदत करणार आहोत. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की परीक्षा शुल्क मिळाले पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझे परीक्षा शुल्क मिळाले आहे, आणि ज्यांना मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर माझे परीक्षा शुल्क मिळाले नाही आहे. आणि ज्यांनी फॉर्म भरून त्यांचे पैसे अजून मिळाले नाही आहे त्यांनी लिहून पाठवा की सर माझा फॉर्म भरलेला आहे पण परीक्षा शुल्क मिळालेले नाही आहे. आपण तुम्हाला संपूर्ण मदत फ्रीमध्ये करणार आहोत परीक्षा शुल्क परत मिळण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.